भीम बनला सावली. One one two two three Bhim बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
माझी आजी म्हणायची ओ, माझी आजी म्हणायची उभी ही जात्यावर. One one two two three three four one one two two three three four one one two two three three four. बाबासाहेबांच्या गाण्यावर टाळ्या वाजवायला सुद्धा लाज वाटते तुम्हाला. अरे बाबासाहेबांची अवलाद आहे तुम्ही, अशी तडफड पाहिजे. कशी? अशी गाण्याच्या प्रत्येक शब्दावर टाळी पडली पाहिजे. One two three four one, वरती हात करा. One one two three four. माझी आजी म्हणायची ओ, माझी आजी म्हणायची उभी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
राही लहान खोलीत असा मोठा बंगला नव्हता बाबासाहेबांचा, असं झोपडं होतं आधी. आणि त्या झोपड्यात बसून मेणबत्ती खाली प्रकाशात त्या बाबासाहेब अभ्यास करायचा. आणि तेव्हा त्या आजीनं याचं वर्णन सांगितलंय. राही लहान खोलीत राही लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर. राही लहान खोलीत
केला अभ्यास रस्त्यावर, नाही लहान खोलीत केला अभ्यास रस्त्यावर.
नाही टेबल खुर्चीत भीम बसला बाकावर,
नाही टेबल खुर्चीत भीम बसला पोत्यावर.
नाही टेबल खुर्चीत भीम बसला पोत्यावर.
नाही टेबल खुर्चीत भीम बसला पोत्यावर.
माझी आजी म्हणायची ओ, माझी आजी म्हणायची उभी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम
बनला सावली
कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. नाही भीमान ठेवली
नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर.
प्रत्येकाचे दात दाखवा बरं. आज किती लोक गुटखा खाणारे आहेत, तंबाखू खाणारे आहेत. अरे बापरे, त्या आजीने डायरेक्ट हात लावून ठेवला. हे करू नका दादा, गुटखा तंबाखू कुठलंही व्यसन करू नका. बाबासाहेब या धर्तीवर पुन्हा घडणार नाही हे शंभर टक्के सत्य आहे. पण बाबासाहेबांच्या एका विचाराचा माणूस तरी घडावा इतकीच अपेक्षा आहे. आणि त्यासाठी बाबासाहेबांचा एक तरी गुण प्रत्येकाने घ्यावा. मग तो साधारण माणूस असो की या देशाचा राज्यकर्ता, या देशाचा राज्यकर्ता कसा असला पाहिजे ते सांगतो. नाही भीमान ठेवली, नाही भीमान ठेवली कधी सुपारी दातावर, कधी सुपारी दातावर,
कधी सुपारी दातावर.
पहा आजचे पुढारी, आजचे पुढारी काय करतात? पहा आजचे पुढारी बसती दारू गुटख्यावर. पहा आजचे पुढारी
बसती दारू गुटख्यावर.
पहा
पुढारी कशी दारू गुत्त्यावर.
माझी आजी म्हणायची, ओ माझी आजी म्हणायची उभी ही जात्यावर. One, two, three, four. One, two, three, four. One, two, three, four. वरती हात करून, वरती हात करून.
एक वेळा.
माझी आजी म्हणायची उभी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला
हो, हो, हो.
कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.